आता अं, बऱ्याच वेळा मी सांगितलंय.
म्हणजे काही गोष्टी मनाला लागतात, खूपदा क्लेरिफिकेशन देऊनही.
हा, खूप खूप. हा, तेच तेच कमेंट काही लोक करतात, काय जाणीवपूर्वक करतात हे माहीत नाही बरं का. पण बघा, अं, आणि ती कमेंट मी आवर्जून अं, लांबजण्यात गेल्यानंतर की आई भाऊंनी पण क्लिअर केलं, मी स्वतः क्लिअर केलं, वर्षांनी क्लिअर केलं, सगळ्यांनी सांगून पण ते कमेंट एक दोन येतात. ती कमेंट अशी आहे बघा की एक मला महत्वाचा मुद्दा बोलायचा आहे बरं का, विशेषतः आपली युट्यूब family खूप खूप समजदार आहे, खूप प्रेम करते. मी म्हणतो की नाईन्टी नाईन पर्सेंट आपली युट्यूब family आहे ना, परस्पर एखाद्याने जर निगेटिव्ह कमेंट किंवा वेगळं काही जर बोललं ना, त्याला उत्तर देतात. हा, तर अशा काही कमेंट बरं का, नव्याण्णव टक्के आपली family समजदार आहे. त्यांना ज्यांना बॅकग्राऊंड माहिती आहे, आमची पूर्ण स्टोरी माहिती आहे किंवा आमच्या फॅमिलीची माहिती आहे, ओळखतात, समजून घेतात.
आम्हाला जे ओळखतात तर ते बऱ्यापैकी समजून घेतात आणि त्यांचे खरं तर मनापासून सगळ्यात अगोदर आभार की तुम्ही तिथे आहात आणि तिथून आम्हाला सपोर्ट करताय म्हणून आम्ही इथे आहोत आणि आम्हाला अजून काही करण्याचा हुरूप येतोय, त्यासाठी तुम्ही आमचे इम्युनिटी बूस्टर आहात असंच मी म्हणते.
हा. हम्म. हम्म. हो. आणि त्यातले महत्वाचे त्याच्यातली महत्वाची कमेंट्स म्हणजे बघा, आता बऱ्याच वेळा मी सांगितलंय.
Thanks a lot. म्हणजे काही गोष्टी मनाला लागतात, खूपदा क्लेरिफिकेशन देऊनही.
हा, खूप खूप. हा, तेच तेच कमेंट काही लोक करतात, काय जाणीवपूर्वक करतात हे माहीत नाही बरं का. पण बघा, आणि ती कमेंट मी आवर्जून लांबजण्यात गेल्यानंतर की आई भाऊंनी पण क्लिअर केलं, मी स्वतः क्लिअर केलं, वर्षांनी क्लिअर केलं, सगळ्यांनी सांगून पण ते कमेंट एक दोन येतात. ती कमेंट अशी आहे बघा की तुझी आई नेहमीच इकडं कसं काय येते, काय येते, काय कसं, अशा ह्याच्याबद्दल मला काय एवढं सांगायचंय. आता मी एवढं क्लिअर सांगितलं की माझे आई वडील इथे येऊ शकत नाहीत, ते आले तर कधी उन्हाळ्यामध्ये चार ते पाच, जास्तीत जास्त आठ दिवस हायेस्ट. ते सांगतात की बाबा आम्हाला आता येणं होत नाही, सरळ स्पष्ट सांगतात ते. किती जरी अडचण असली तरी येऊ शकत नाहीत. त्यांच्या अडचणी आम्ही समजू शकतो.
काही प्रश्न आहे
माझी ड्युटी अशी आहे ना की आज आता आहे ना, तर दुसऱ्या सेकंदाला जर आता मला फोन आला तर मला कोल्हापूर सोडून कुठं जिथं डिप्लॉय केलं जाईल तिथं जावं लागतंय, नाही म्हणता येत नाही. त्याच्यामुळं कसं त्यावेळेस मग गाडी अडचणी आल्या तर मग अशा वेळी घरी सोबत कोणीतरी असणं आवश्यक आहे. आणि जे बाहेर असं ड्युटी करतात, नोकरी करतात, कुठल्याही खात्यात असो समजा, तर घरात कोणतरी मोठं माणूस असणं किती आधार देणारी गोष्ट आहे ते तुम्ही समजू शकता. तर त्यामुळे आहे ना बघा, हक्काचा माणूस आमच्यासाठी बरं का. मी म्हणत नाही की बाबा त्या सासूबाई आहेत जास्त प्रेम आहे का, असं काही नाही सांगतो. खूप म्हणजे खूप आमच्या वाईट वेळात त्या साथ देतात म्हणजे देतात. मी हक्कानं सांगतो बाप्पांना, विनंती करतो मी की बाप्पा प्लीज एवढी बार मला बंदोबस्तापुरतं पाठवा. <laughs> आईला पाठवा आहे ना, खूप रिक्वेस्ट करतो मग बाप.
आणि मुळात माझे वडील एवढे असे इतके स्ट्रिक्ट आहेत, त्यांना कधीच जावयाच्यात जास्त वेळ जाणं, जावयाने आपल्यात जास्त दिवस राहणं, मुलीनं माहेरी जास्त दिवस राहणं, ह्या गोष्टी त्यांना कधीच रुचणाऱ्या नाहीत, नव्हत्या.
हम्म.
पण ते आता जी सिच्युएशन आहे सध्याची त्या गोष्टीला अनुरूप
हा, ते असं समजतात की बाबा आता ह्यांचं त्यांना माहिती आहे, जवळून बघतात नाही किती अडचण आहे त्यांना, काय आहे परिस्थिती. आणि कोल्हापूरमध्ये आता तुम्ही युट्यूब फॅमिली सोडलं तर बाकी आमचे रिलेटिव्ह कोणीच नाही है ना.
हा असं.
अचानक बाबा माझी बहीण आहे समजा की बाबा इथून दहा किलोमीटरवर असू द्या, फोन केले की येऊ शकतात.
आता सपोज आम्ही आम्ही पुण्यात असतो समजा एखाद्या वेळी, किंवा तिथं कसं बरेच सारे रिलेटिव्ह आहेत आणि पुण्याला ऑन the way आहे आमच्या गावावरून, त्यामुळं लगेच बसलं सकाळी उतरलं असं.
हा, पुण्यात काहीच अडचण येणार नाही. हा.
पण कोल्हापूरला कोणीच नसल्यामुळं ना घरच्यांना पण खूप काळजी वाटते आणि कधी असं राहिलेली नाही मी मुळात, त्यामुळे त्यांना विशेष कन्सर्न वाटतो.
हम्म.
आणि तरीही पप्पांचं असं असतं की नाही जास्त दिवस नको, पण त्यात ह्यांनी त्यांना कन्व्हिन्स केलेलं.
हम्म.
आणि यावेळी तर ना पप्पा स्वतःच म्हटले की लोक काय म्हणतात, आईचं जरा होतं की म्हणजे तिच्या पण काही मैत्रिणी आहेत त्या बोलतात काय होतं सारखं जावयाच्या दारात वगैरे जायचं असं बरं नाही वाटत.
हा. हम्म. हा.
तर त्यामुळे आईची इच्छा यावेळी नव्हतीच.
आणि
आणि पप्पांचं यावेळी असं होतं की कोण काय म्हणतंय यापेक्षा आपल्या मुलीची सुरक्षितता महत्वाची आहे, ह्यामुळे त्यांनी यावेळी पाठवलं. पण जर वेळी पण कसं हे खूप जास्त इन्सिस्ट करतात.
हा. हा, मग मला नोकरीमध्ये तिथं ड्युटीमध्ये माझं लिखित लक्ष तिथं विचलित होऊ नये किंवा मी तिथं माझं डिवो डिवोशन देऊ शकेन. त्याच्यामुळं मी काय करतो माहितीये का, अं, सोबत अ, असावं कोणतरी. आई बाबूला विनंती करतो, ते येत नाहीत. मग काय म्हणतात पुढे पण अजून ते म्हणलेत आता पुढच्या वर्षी बघूया, पण मला वाटत नाही ते पुढच्या वर्षी पण येतील. कारण अं, तिथं कसं आहे, दुधाची जनावरं आहेत, शेती आहे, ते सगळं बघतात. त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं असतं की बाबा इथलं सगळं बंद पडतं, त्याच्यामुळं नको. आता आ- मागच्या वेळेस तर अशी वाईट परिस्थिती होती, त्यावेळेस खूप विनंती केली, खूप म्हणजे खूप विनंती, पण आले नाही ते. खूप वाईट वाटलं, पण नाविलाज होता. आणि त्यावेळेस मग शेवटी मी बाप्पाला विनंती केली की बाबा आईला पाठवा एवढी वा, आणि त्यांनी पाठवले. त्यामुळं आईचे काय म्हणतात त्याला किती उपकार आहेत मी शब्दात व्यक्त करू शकत नाही बरं का. विशेषतः सांगतो, आई मला जावई बिलकुल समजत नाही का, कारण आमचं नातं वेगळं आहे आणि आम्ही एवढं मिळून मिसळून राहतो ना, ते जावई आणि सासू वगैरे असा काय प्रकार नाही. आम्ही अं, एकदम भारी राहतो, एक कुटुंब, मी त्यांना आई मानतो, एकदम प्रेमानं राहतो आम्ही आणि ते मदतीला येतात, त्यामुळं खूप बरं वाटतं. आणि ह्या कमेंट येतात ना, त्यामुळे खूप हर्ट होतं बरं का. त्यामुळेच मला आज वाटलं की बाबा थोडंसं क्लिअरिफाय करावं, थोडंसं बोलावं या विषयावर, की परत अशा कमेंट येऊ नये अशी माझी अपेक्षा आहे. ते थोडंसं आपले प्रताप बदलायला पाहिजे बरं का. मुलाच्याच आईनं जर तो अं, म्हणजे ते पात्र केलं आणि त्यांच्या मदतीला जर गेले कुठंतरी नोकरीला बाहेर असेल त्या ठिकाणी अडीअडचणीच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस जरी स्वतःहून गेले ना, तर खरं सांगतो कोणालाही त्रास होणार नाही. त्यामुळं हे मला व्यक्त करावं असं वाटलं. तर तुमचं मत याबद्दल काय आहे ते पण शेअर करा.
कारण मी बऱ्याच वेळा ते इग्नोर केलं, परंतु म्हणलं आज थोडंसं बोललंच पाहिजे. आणि ती लोक आपले खूप समजदार आहेत, खूप वेल एज्युकेटेड आहेत आणि खूप प्रेम करणारे आहेत,
आणि आणि ते सिच्युएशन समजून घेतात आणि कमेंट करताना सुद्धा खूप वैचारिक कमेंट्स असतात.
समजून घेतात. हा. हम्म.
तुम्ही आम्हाला खऱ्या अर्थाने स्ट्रेंथ देता, तिने पुढे कसं नेऊ शकू, सजेशन्स देता खूप चांगल्या शब्दात की हे आपण असं करू शकलो असतो वर्षात, असं करू.
हम्म. हो. हम्म.
तर मला खूप ते लगेचच हे होतं आणि मी नेक्स्ट व्लॉगमध्ये ती दुरुस्ती केल्यानंतर म्हणत पण असते की असं तुम्ही सुचवलं आणि मी ते हे केलं, कसं वाटलं सांगा, अजून काही चुकलं असेल तरी सजेस्ट करा.
हम्म.
आणि खरं तर ते जे आहेत पॉझिटिव्ह आपले व्ह्युअर्स, तर त्या सगळ्यांचं खरंच मनापासून खूप सारे आभार.
चांगला कंटेंट काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन यायचा प्रयत्न करते बरं का varsha नेहमी. आणि तिच्या प्रत्येक ब्लॉगमध्ये काहीतरी थीम असते की बाबा हे आपल्याला गरजेचं वाटतंय, त्या पद्धतीने तिचा प्रयत्न करते. पण मला जी खटकलेली गोष्ट सांगायची होती, इकडं कोल्हापूरला सासूबाईला का नेत नाहीस असं बरं का, म्हणजे आणि बऱ्याच अशा रिलेटेड म्हणजे आईवरती जास्त टार्गेट केल्यासारखं. तर मी एक गोष्ट या बाबतीत सांगू इच्छितो बरं का की म्हणजे माझी सासरवाडी म्हणजे माझ्या सासूबाई आणि जी काही family आहे वर्षाची, एवढी रिच आहे, एवढी श्रीमंत आहेत बरं का, स्पष्ट बोलायला काही हरकत नाही की आमच्यासारखे ते पन्नास कुटुंब सांभाळू शकतात अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि आईला तिथं काही त्यांचा मुलगा सांभाळत नाही अथवा बाप्पा सांभाळत नाही अशातला भाग नाही, त्यांना जाग्यातून उठायची पण गरज नाही अशी परिस्थिती आहे. घरी एवढं चांगलं आहे तरी फक्त आणि फक्त मुलीसाठी, नातवासाठी, जावयासाठी इमर्जन्सी वाईट वेळेला आमच्या आम्ही गडचिरोलीला गेलो, मुंबईला बंदोबस्ताला गेलो, सणावाराला बंदोबस्त असतात त्यावेळेस ते आमच्या अडीअडचणीला धावून येतात. एवढं म्हणजे त्रास असून सुद्धा म्हणजे येतात. तर याचा अर्थ असा नाही की त्यांना तिथं काही म्हणजे प्रॉब्लेम आहे, तिथं सांभाळत नाहीत, अशातलाही भाग नाही. तर हे गोष्ट सांग आधी क्लिअर.
आणि जे आपले रेग्युलरचे family मेंबर आहेत त्या सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत, कारण की आम्ही आई भाऊंना इकडे या म्हणतो की नाही, किंवा त्यांना कितीदा आम्ही विनवण्या केल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी.
हा. हम्म. अक्षरशः मागच्या वेळेस तर varsha रडली आईला, माझ्या माझ्या आईला चला म्हणून आहे ना रडली, कारण त्यावेळेस आमची सिच्युएशन तशी होती की बाबा सोबत असणं कोणतरी गरजेचं होतं, पण आई आली नाही. मला खूप वाईट वाटलं त्यावेळेस, कारण आहे ना मी पण खूप विनंती केली, आई चल चल चल, तर आई आणि भाऊचं दोघांचंही म्हणणं आहे की बाबा आमचे हातपाय चलतात, आम्हाला करू द्या अजून, आमचे ज्यावेळेस हातपाय चालणार नाही त्यावेळेस आम्ही बघू, असं त्यांचं स्पष्ट मत आहे.
आणि
पण माझं काय म्हणणं एवढंच त्यांना विनंती होती की बाबा कमीत कमी अडचणीच्या वेळेस या, तुम्ही करायचंय ना, शेती आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे ते काय करतात सगळं इथला खेळ खंडोबा होतो, इथलं सगळं म्हणजे बिघडतं.
अडचणीच्या वेळेस नाही, त्यांची त्यांची बाजू त्यांच्या जागी योग्यच आहे, पण एवढं की आम आमची जी बाजू आहे ती पण त्यांनी समजून घ्यायला हवी. पण काही वेळा ते समजून घेत नसल्यामुळे आईला येण्यात येतं आणि त्यामुळे कुठेतरी चुकीचा पॉइंट ऑफ व्ह्यू घेऊन काही निगेटिव्ह माइंडसेट असणारे लोक तिथे येऊन घाण करतात कमेंट बॉक्समध्ये की तुझी आईच कसं काय इथं असते.
हा. हम्म. <laughs>
मग तुम्ही आता सपोज आम्ही कधी बाहेर, तसं तर हे बंदोबस्ताला असतात, पण कधी आले तर मग ते तेवढेच क्षण असतात आणि मग कसं बाहेर जेवायला जाणं म्हणा एखाद्या वेळेस.
त्यावेळेस कसं असतंय माहितीये का, माझं म्हणणं असतं की बाबा मी एवढं बाहेर सारखं असतो बंदोबस्ताला आल्यानंतर बाबा एक दिवस जर बाहेर घेऊन गेलो यांना तर थोडंसं चांगले मुवमेंट्स क्रिएट होतील वगैरे, असं माझं प्रामाणिक मत असतंय. त्यामुळं मी हे सगळं करतो बरं का.
आता आम्ही बाहेर चालल्यानंतर आई इथं असते, मग आम्ही मिळून सगळे बाहेर गेलो तर किती छान, उलट आनंदाची गोष्ट आहे ना.
हा, अहो किती आनंदाचे क्षण आहेत.
तर त्यामध्ये सुद्धा
आणि हो, लांब जाण्याला आम्ही गेल्यानंतर आहे ना पूर्ण वेळ आई भाऊला देतो आम्ही. बिलकुल आम्ही इकडे इकडे टाइमपास करत नाही. आणि आमच्या अॅनिव्हर्सरीचे त्यांनी ब्लॉग बघितले नसतील मे बी आपले, की बाबा आम्ही पण तिथं पण बाहेर जेवण करायला जातो. कारण कसं आहे माहिती आहे का, दररोज daily वेगळा मेनू तर बनवणार असते.
आई भाऊंना घेऊन जातो,
मी असेल, varsha असेल, भाऊंना खूप आवड आहे खाण्याच्या बाबतीत, ते आम्ही करतो. पण बाहेर सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा गेलेलो आहे. तुम्ही बघा पाठीमागचे ब्लॉग. पण असे जे काही ब्लॉग पाठीमागचे बघत नाही तर काही निगेटिव्ह कमेंट करतात, ते हर्ट होते थोडंसं.
एखादा vlog बघायचा आणि मग म्हणायचं की काय तू सासूला घेऊन तुम्ही जाताय बाहेर, तसं आई वडिलांना घेऊन जाताय का?
हम्म हम्म
आणि राहता राहिला घराचा प्रश्न, तर त्यासाठी सेपरेट व्हिडिओ आम्ही क्लेरिफिकेशनचा केलेला आहे.
हम्म
त्यामुळे इथं आता आणखी जास्त बोलण्यात काही तिथं पॉइंटच नाहीये.
हम्म
का करत नाही आहोत, कशासाठी नाही, याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे.
हो.
आणि मुळात म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स ना कुठेच आम्ही उचलून धरत नाही, तशा येतही नाही, एखाद दुसरी असते ती इग्नोरच करतो आणि आपल्यामध्ये बदल करता येईल तेवढा आम्ही करतो.
हा.
पण मुळात याचा अर्थ असा अजिबात होत नाही की म्हणजे बऱ्याच वेळा ते असं गृहीत धरलं जातं की आम्ही असं कमेंट करत आहोत करत आहोत तरी पण हे गप आणखी ह्यांना कसं त्रास द्या, असं काही मे बी त्याचं.
रिप्लाय नाही. हा, आणि मला वाईट काय याचं वाटलं की बाबा मी तर म्हणजे मी खूप विनंती करून आईला बोलवतो बरं का, कारण त्यांना पण खूप जबाबदारी आहे तिकडं, त्यांचं खूप मोठं खटलं आहे खूप.
पण तिला दोन नातरुंड आहेत आणि ती पण आजू आजू करत असतात, ते चिक्या तर एवढं मिस करतोय.
हा, आणि त्यांचा मुलगाही त्यांना एवढा प्रिय आहे, सांगतो दिवसातून दहा वेळा त्यांनी चुकून मला बोलताना मुलाचं नाव घेतात.
आणि तरी पण म्हणजे असं काही जण बोलतात.
<laughs> हा.
आता कसं आहे, काही वेळेला आता इथं जे घर आम्ही जिथं राहतो एक तर आउटसाईडला आहे, ते चेंज करायचंय, पण काही कारणास्तव यांना तितका पुरेसा वेळ मिळत नाही की त्याच्यामध्ये आम्ही ते शिफ्टिंग करू आणि सगळ्या गोष्टी, तोपर्यंत दुसरा बंदोबस्त दुसरं काहीतरी असं होतंय आणि ते होत नाही ऍक्च्युली.
हम्म हम्म हम्म
बघून आम्ही बसलोय पण पुढच्या गोष्टी होत नाहीयेत सध्या.
ते त्यासाठी काही कारण आहे तर तुम्हाला लवकरच ते समजेल आणि काहीतरी नक्कीच पर्याय निघेल.
श्रेया आला, तुम्ही बोला.
हो, की बाबा मी त्यांना विनंती करून बोलवतो, बाप्पांना रिक्वेस्ट करतो, त्यामुळं प्लीज तसं कमेंट करू नका की बाबा आई इथे इकडेच असते का आहे वगैरे, कारण ते मलाच खूप हर्ट होतं. कारण आणि बघा एखाद्याचे आई वडील समजा मुलीच्या बाबतीत थोडं पॉझिटिव्ह असतील किंवा आपली मुलगी आहे, आपलं लेकरू आहे, दुसऱ्या शहरात आहे, तिथं कुणी आपलं नातेवाईक नाही, भीतीपोटी काळजीपोटी जर असं कुणी हेल्प करत असेल ना तर कमीत कमी त्यांना असं तर खेचू तरी नका असं.
पूर्वी खेचू तरी नका.
म्हणजे कसं आता माझी डिस्ट्रिक्ट बदली ज्यावेळेस होईल त्यावेळेस काय आवश्यकता पडणार नाही, कारण मी तिथे जिल्ह्याच्या बाहेर मे बी जाणार नाही शक्यतो daily, त्याला वेळ आहे त्यामुळे.
पण ते त्याला अवधी आहे अजून आणि त्यामुळे माझं जी काही अपब्रिंगिंग आहे ती म्हणजे अशी कुटुंबात झालेली आहे, एकटी किंवा दो हा त्यामुळे थोडं मला फोबिया असल्यासारखं आहे की कुठेतरी भीती पण वाटते.
हम्म माणसामध्ये राहायची सवय आहे.
तरी मी ओव्हरकम केलंय बऱ्याच गोष्टी ज्या मी कधीच करू शकत नव्हते त्या करण्याचा पण प्रयत्न करते.
खूप स्ट्रॉंग झाली ती आता.
आणि त्यामुळे मी म्हणत नाही मी खूप तीर मारलाय किंवा खूप काही रॉकेट सायन्स आहे त्याच्यात.
हम्म
काही जणांसाठी ती गोष्ट खूप जास्त मोठी असू शकते, काही जणांसाठी ती अगदी नगण्य असू शकते. आता ज्या मुली एकट्या राहिल्यात, हॉस्टेलला राहिल्यात, त्यांच्यासाठी एकट्याने प्रवास, एकट्याने शॉपिंग, एकटं राहणं हे खूप साधी गोष्ट आहे.
हम्म
पण तिथंच दुसरी एखादी व्यक्ती जी कधीच घराबाहेर पडलेली नाही, सतत सगळ्यांच्या छत्रछायेत आणि वडील भाऊ त्यांना न विचारता एक पाऊल पण पुढे उचललं नाही, तर त्यांच्यासाठी ते थोडं डिफिकल्ट जातं.
हम्म हम्म
डिपेंड करतं आपण कुठल्या बॅकग्राऊंड मधून आलोय याच्यावरती.
हम्म
हा, पण याच्यामध्ये अपग्रेड केलं पाहिजे काही गोष्टींमध्ये, मला सुद्धा बदल करण्याची गरज आहे.
आणि मला एक आणि मला एक म्हणायचंय बरं का, एक महत्वाचा मुद्दा, मी बरंचसं निरीक्षण केलंय माझ्या सहकारी मित्रांच्या बाबतीत वगैरे, की डिलिव्हरी असेल किंवा काही महत्वाच्या अडीअडचणीच्या वेळेस आहे ना, त्या मुलीचेच आई आई वगैरे किंवा वडील मदतीला येतात, हे दिसतंय बरं का, हे सत्य स्वीकारायला.
म्हणजे कुठलंही साधं काही आजारी पडलं कोणी, काय झालं तर सगळ्यांनी यायला पाहिजे खरं तर.
हा हा तर हा ते मला म्हणायचंय की बाबा हे दिसतंय आणि तुम्ही पण रिलेट करू शकता. तर मी म्हणतोय की जर कुणाचे येत असतील तर असं दुसऱ्यांनी कुणी त्याच्यावरती काही करायची बोलण्याची आवश्यकता नाही का, कारण त्यांना लेकराबद्दल काळजी वाटते त्यामुळे ते येतात आणि ते गरजेचं आहे. पण या ठिकाणी दुसरी बाजू बघायला गेली तर त्या मुलाच्या आई वडिलाची पण जबाबदारी आहे.
खूपदा क्लिअर पण केलं तरी एकदा आता विषय निघालाच आहे तर ते पण मला मांडायचंय. मुळात मी मध्यंतरी हे होतं, महालक्ष्मी होतं, त्यावेळी मी गावाकडे होते सासरी आणि बराच ड्युरेशन मी तिथं होते, पण मला तिकडे जाणं झालं नाही.
हम्म. हो हो हो.
भैया न्यायला येऊ का ह्या त्या गोष्टी म्हटल्या तरी पण काही कारणास्तव ते पॉसिबल झालं नाही. आणि
आणि त्यावेळेस असं बरं कमेंट आलं नाही की बाबा वर्ष तू सासरीच राहिलीस, माहेराची तुला काही चिंता नाही का, तू माहेरला का गेली नाहीस, तुला आईला भेटावं वाटत नाही का, असं कोणी म्हणलं नाही बरं.
आणि बघा, मला भेटायला भाऊ आले तिथं, स्त्रीला भेटायला भाऊ आले.
हा हा
त्यांची इच्छा होती की इकडं वेळ घालवण्यापेक्षा मग तू पुण्याला जाऊन आला दोघं बी तर बरं होईल.
हा म्हणजे तिकडं आमच्या दाजीला लागलेलं होतं, तिकडे जाणं गरजेचं होतं.
मग हा हा मग त्यांचं सुद्धा ते बरोबर होतं, कारण की मुलीची चिंता जशी आईला आहे तशी त्यांना पण असणारच.
हा हा ते जाऊ शकत नव्हते त्याच्यामुळं मग ते योगायोग जुळून आलता, त्यामुळं आम्ही गेलो भेटलो.
आणि हा आणि मग त्यामुळे बाकी कुणाला काहीच इश्यू नाहीये, लक्षात घेताय.
हा
सासरच्यांना माझ्या प्रॉब्लेम नाहीये, माझ्या माहेरच्यांना इथं प्रॉब्लेम नाहीये, किंवा नवऱ्याला माझ्या काही प्रॉब्लेम नाहीये, तर इतर कुणाला का प्रॉब्लेम असावा हा माझा मुद्दा आहे.
हा
कारण की मुळात तुम्ही समजू शकता, family बॅकग्राऊंड सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, मग तुम्ही कशाला उगीचच असं बोलता?
हम्म.
आणि याच्यामुळे एखादी व्यक्ती vlog चक्क बंद करू शकते. सातत्याने तुम्ही निगेटिव्ह जर केलं ना तर ते एखादी व्यक्ती तिथं थांबू पण शकते जर ती जास्त इमोशनली स्ट्रॉंग नसेल तर.
हम्म. हम्म.
त्यामुळे याचा खूप मोठा इम्पॅक्ट पडू शकतो त्या रिलेशनशिपवर.
ते तर झालंच. आणि दुसरी गोष्ट आहे ना, आपल्या अवतीभोवती या सगळ्या गोष्टी घडत असतात बरं का, आपल्यासोबत ते अनुभव येऊ शकतात. त्यामुळं ना कोणाला डिमोटिवेट करू नका, कोणाला असं बोलण्याची आवश्यकता नाही. कोणी जर मदत करत असतील ना तर त्यांना विनाकारण तुम्ही त्रास देण्याची आवश्यकता आहे नाही.
बरोबर. आणि खरं खरं सांगू का, ज्या सिच्युएशन्स मधल्या काही एक वर्षभरात आम्ही फेस करतोय तर त्यातल्या आम्ही तुम्हाला एक टक्का पण सांगितलेले नाहीत किंवा दाखवलेलेही नाहीत, कारण खूप हॉरिबल वेगवेगळे प्रसंग घडतायत, घडून गेलेत आणि सध्या आम्ही त्या फेजमधून जातोय.
कारण हम्म.
पण आम्ही असं ठरवलंय की आपण याच्यावर जेव्हा ओव्हरकम करू तर त्यावेळीच आपण ते आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना किंवा family मेंबर्स सोबत शेअर करू.
हम्म.
म्हणून आम्ही ते जास्त म्हणजे त्याचं ते दाखवून देत नाही आहोत. याचा अर्थ असा नसतो म्हणजे काहीतरी असेल ना, असं विनाकारण का बरं कुठला तरी डिसिजन आपण घेत असू.
हा. हम्म. हा.
सो या गोष्टी सुद्धा तुम्ही समजून घ्यायला हव्यात. आणि बाकी दुसरं काहीच नाही की म्हणजे जे पॉझिटिव्ह कमेंट्स करणार आहेत ते तिथं जाऊन पण म्हणतात की तुम्हाला काय इश्यू आहे, त्यांना प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय अडचण आहे, असू देत ना, उलट सोबत होतीये.
हा. मला तेच म्हणायचं आहे की बाबा आई मुलाच्या आई वडिलांनी पण ती भूमिका घेतली पाहिजे, अडीअडचणीला गेलं पाहिजे, मदत केली पाहिजे. कारण आहे ना खूप अवघड असतं घर सोडून राहणं बरं का. आणि विशेषतः मुलं लहान आहेत ना त्यावेळेस तरी खूप गरजेचे असतात आहे ना. घरच्यांनी आलं पाहिजे, मदत केलीच पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आता एवढंच याच्यातनं बोलायचं होतं, महत्वाचा मुद्दा होता. त्या कमेंट येतात म्हणून आहे ना. बाकी तुमचा खूप सपोर्ट आहे.
बाकी सगळे सुज्ञ आहात आणि जे आपले family मेंबर आहेत ते तर एवढे छान विचाराचे आहेत, त्यामुळे thank you की तुम्ही आहात.
हा. हा.